नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वपित्री अमावस्या येत्या 21 सप्टेंबरला आहे रविवारी, पण त्याच दिवशी सूर्यग्रहण सुद्धा आहे. तर त्यामुळे आपल्या मनामध्ये बरेचसे शंका येतात, प्रश्न येतात की मग त्या दिवशी आपण आपल्या सर्व पितरांना घास दाखवायचा की नाही, तर्पण करायचं की नाही, किंवा अमावास्येच्या दिवशी मग त्या दिवशी नक्की काय करावं लागेल, काय नाही, गर्भवती महिलांसाठी मग काय नियम पाळायचे, असे बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. तर त्याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, सर्वपित्री अमावस्या किंवा सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षाचा अंतिम दिवस असतो, म्हणजे त्या दिवशी पितृपक्षाची सांगता असते, शेवटचा दिवस असतो, ज्याला महालय किंवा सर्व मोक्ष अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. 21 सप्टेंबरला ही अमावस्या आहे, म्हणजे अमावस्या प्रारंभ हा शनिवारी 20 तारखेला रात्री 12:17, म्हणजे जवळपास 21 तारीख सुरू होऊन जाते आणि मग 21चा संपूर्ण दिवस आपल्याला अमावास्येचा दिवस म्हणून पाळायचा आहे. आणि जे काही उपाय तपाय अमावास्येचे करायचे आहे तर ते आपल्याला 21 तारखेलाच करायचे आहे. सर्वपित्री अमावस्या हा दिवस पितरांना समर्पित असतो. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी तुम्हाला भलेही संपूर्ण पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये तुम्ही तर्पण केलं नसेल, तुम्ही श्राद्धविधी केले नसेल, घास दाखवला नसेल, पण या शेवटच्या दिवशी तुम्हाला कमीत कमी तुमच्या गच्चीवर खिडकीमध्ये दही भाताचा नैवेद्य दाखवा किंवा जवळपास कुठे कावळे वगैरे असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही घास ठेवा. या दिवशी पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळवूनच घ्यायचा आहे. आणि तुम्हाला माहिती, पितरांचा आशीर्वाद जर एकदा आपल्या डोक्यावर असेल ना, मग आपल्याला कुठल्याही अडचणी, संकट, दुःख यांना घाबरायची अजिबात गरज नसते. सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करायचे असते. बऱ्याचशा ठिकाणी गुरुजींना बोलून सुद्धा केलं जातं आणि या दिवशी पितरांना आदराने निरोप द्यायचा असतो आणि अशा प्रकारे मग पितृपक्षाची सांगता होत असते अमावस्येच्या दिवशी. आता बघा, मी तुम्हाला अमावस्येची तिथी तर सांगितली, पण या सर्वपित्री अमावस्येला सूर्यग्रहण सुद्धा आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी वर्षाचे शेवटचे सूर्यग्रहण असणार आहे. तर त्यामुळे या दिवशी रात्री 10:59 हे सूर्यग्रहण सुरू होणार आहे आणि ते रात्री 3:23 संपणार आहे. मग या कालावधी म्हणजे जवळपास 4 ते 4.5 तास हा काळ आहे. तर त्यामुळे बघा, हे सूर्यग्रहण रात्रीच्या वेळी असल्यामुळे या ग्रहणादरम्यान सुतकामधले किंवा ग्रहणाचे जे नियम आहेत ते पाळायची गरज नसणार आहे. कारण शास्त्रानुसार हे सूर्यग्रहण जे आहे तर ते भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे भारतावर याचा कोणताही परिणाम होणार नाहीये. आपल्या भारत देशामध्ये हे ग्रहण दिसणार नाहीये, कारण त्याचा कालावधी हा रात्री जवळपास 11 वाजेपासून तर 3:30 वाजेपर्यंत आहे. तर या काळामध्ये आपल्या इथे रात्र असते, तर त्यामुळे ग्रहणाचा जे काही वेध आहेत, ते नियम वगैरे आहेत, तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पाळायची गरज नाही. म्हणजे अर्थातच गर्भवती महिला, आजारी, वृद्ध लोक वगैरे यांना हे जे ग्रहणाचे सगळे नियम आहे हे अजिबात पाळायची गरज नाही आहे, कारण हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही. हे ग्रहण कुठे दिसणार आहे? दक्षिण न्यूझीलंड, अंटार्क्टिका, त्यानंतर ऑस्ट्रेलिया वगैरे अशा दुसऱ्या ठिकाणी हे ग्रहण दिसणार आहे. आपल्या भारतामध्ये ते दिसणार नाही आहे. आणि यानंतर मग हे ह्या वर्षाचं सगळ्यात शेवटचं ग्रहण आहे आणि मग 2026मध्ये डायरेक्ट 17 फेब्रुवारीला ग्रहण दिसणार आहे. आणि बघा, हे ग्रहण काळ जे आहे मी तुम्हाला सांगितलं, रात्री या ग्रहणाचा काळ असल्यामुळे आपल्याला या ग्रहणाचे वेध नियम पाळायची गरज नाही. गर्भवती महिलांसाठी सुद्धा या काळामध्ये काही नियम पाळण्याची गरज नसणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वपित्री अमावास्येचे जे काही उपाय तापाय, श्राद्ध, विधी, तर्पण सगळं काही करू शकता. आता सर्वपित्री अमावस्याला बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं, हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. 15 दिवस तुमच्याकडून काही सेवा झाली नसेल तर या दिवशी बघा सकाळी सकाळी छान आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर मुख्य दरवाजा वगैरे छान स्वच्छ करा, घर स्वच्छ करा झाडून पुसून. त्यानंतर पितृअष्टक तुम्हाला लावायचं आहे. दिवसभरात जमेल तेवढा जास्त वेळेस यूट्यूबला तुम्ही पितृअष्टक लावा. यासोबतच बघा या दिवशी आपल्याला देवांची स्वच्छ आंघोळ वगैरे घालायची आहे. अमावस्येच्या दिवशी आपण साफसफाई तर करतच असतो, घरातलं जाळं जळमटं वगैरे काढा आणि गाईला या दिवशी चारा खाऊ घालायचा आहे, हिरवा चारा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही गाईला चारा खाऊ घातला तर त्यामुळे आपल्याला विशेष फळ मिळतं. यामुळे गोमातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि पित्र प्रसन्न होतात. संध्याकाळी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायचीच आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मी यासोबतच आपल्या पितरांचा वास असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला पाणी, दूध अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. तुपाचा दिवा लावा, तेलाचा लावा तरीसुद्धा चालेल, पण पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचाच आहे. यामुळे आपले पित्र प्रसन्न होतात आणि आपल्याला भरपूर आशीर्वाद देतात. खरंच हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अमावास्येला तुम्हाला दान नक्की करायचं आहे. काही पण दान करा, अन्न, वस्त्र, काही तुम्हाला जे जमेल, 5 रुपयाचं, 10 रुपयाचं, कुणाला पाण्याची बाटली द्या, कुणाला काहीतरी पाववडा घेऊन द्या, कुणाला कपडे वगैरे द्या, काही पण द्या. पण या अमावास्येला जर तुम्ही दान केलं तर तुमच्या मागची इडापिडा, सगळे काही दोष असतील, संकट, दुःख जे काही लागले असतील ते निघून जातील, त्याच्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. त्यामुळे खरंच हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सगळ्या शुभ गोष्टी आपल्याला या अमावास्येच्या दिवशी करायच्या आहे. आता राहिलं काय करायचं नाही, कुठल्या चुका टाळायच्या आहे, तर बघा अमावास्येच्या दिवशी बघा रविवार आहे, त्यामुळे बऱ्याचशा लोकांच्या घरी नॉनव्हेज वगैरे होतं किंवा आता नवरात्र पण सुरू होणार आहे, लगेच दुसऱ्या दिवशी घट बसतात, म्हणून लोक नॉनव्हेज करतात. पण अशी चूक विनंती करून हात जोडून सांगते, ही चूक करू नका. सर्वपित्री अमावस्या हा दिवस महत्त्वाचा आहे. पितरांच्या अशा महत्त्वाच्या दिवशी जर तुम्ही मांसाहार वगैरे केला तर त्याचे भयंकर वाईट परिणाम भोगावे लागतात. आपल्या प्रगतीच्या मध्ये खूप अडथळे येतात. त्यामुळे मांसाहार, मद्यपान वगैरे या गोष्टी करायच्या नाही आहे. कोणाला फसवू नका, कोणाचा अपमान होईल असं वागू नका. कोणी दारात जर आलं या दिवशी तर त्याला यथाशक्तीने जे जमेल तुम्ही ते द्या. प्राणी आलं, कोणी माणूस आलं तरी पण तुम्हाला या नियमांचं पालन करायचं आहे. सर्वपित्री अमावस्या खरंच हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी तुम्हाला बघा दक्षिण दिशे तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला दक्षिणेकडे वात करून संध्याकाळी दिवा लावायचा आहे. कारण या दिवशी पितृ जे आहे ते आपल्या पितृलोकामध्ये ते त्यांच्या स्थानी परत जात असतात.
त्यामुळे दिवा लावून आपल्याला त्यांचे मार्ग जे आहे ते प्रकाशाने उजळून टाकायचे आहे. त्यांना आदराने आपण त्यांना निरोप द्यायचा आहे, आनंदाने निरोप द्यायचा आहे. मग ते पण प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जातात. मुख्य दरवाजाच्या बाहेर पण तुम्ही दिवा लावा, तुळशीजवळ तुम्ही दिवा लावा. जसं आपण दिवाळीला छान दिवे लावतो ना, तसंच तुम्ही बघा देवांच्या इथे तुळशीजवळ मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि घराच्या दक्षिण दिशेला दक्षिणेकडे वात करून तुम्हाला दिवा लावायचा आहे. यामुळे पित्र जे आहे ते प्रसन्न होतात, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर बघा अशा प्रकारे सर्व पितृ अमावस्या आणि सूर्यग्रहण आल्यामुळे बऱ्याचशा मनात शंका असतील तर त्या आता तुमच्या दूर झाल्या असतील. ही अमावस्येची माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.